नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते आहे. शेतकरी बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2023 नव्याने सुरुवात करण्यात आलेली आहे आणि हा देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर याबरोबरच या सर्व बँकेचे कर्ज आहे हे माफ करण्यात येणार आहे. तर कोणत्या बँकेचे कर्ज माफ करण्यात येणार आहे पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. तर कोणत्या तारखेला सुद्धा करणार आहे, कोणते शेतकरी पात्र आणि कोणते शेतकरी अपात्र असणार आहे, ही सगळ्यात मोठं अपडेट आपल्याला घेऊन आलेली आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शासनाने प्रोत्साहनपर अनुदान जाहीर केले आहे, त्यामुळे जिल्ह्यातील 3.5 लाख शेतकऱ्यांनी यादी तयार झाली, त्याचे वाटप सुरू झाले आहे. मात्र दुसऱ्या यादीत त्रुटी असल्याने वाटप होण्यास विलंब झाला. त्यानंतर तिसरी व चौथी यादी तयार करण्यात आली आहे. सुदैवाने आजही जिल्ह्यातील 5,000 शेतकरी अनुदानापासून वंचित आहे. हे शेतकरी अपात्र असल्याचा दावा सरकारकडून केला जात असला तरी याबाबत स्पष्ट निर्णय होत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढत आहे. आता लोकसभा निवडणुकीपूर्वीच यादीतील उर्वरित शेतकऱ्यांना खात्यात अनुदान थेट जमा करण्याची मागणी होत आहे. त्याचबरोबर ती आपण 2020च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान जाहीर करण्यात आलेल्या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019ची उद्दिष्ट नियमितपणे अल्पमुदतीच्या पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 पर्यंत प्रोत्साहन देण्याचे ठरण्यात आलेले होते. परंतु अद्यापही अजूनही काही शेतकऱ्यांना 6 लाख च्या आसपास शेतकऱ्यांना अजूनही 50,000 ही रक्कम जमा करण्यात आलेली नाही आहे. सरकार त्या बदलल्याबद्दल महायुती सरकार ही योजना कायम ठेवण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे. त्यानंतर जिल्ह्यातील एकूण 3.5 लाख पात्र शेतकऱ्यांनी यादी तयार केली. त्यामध्ये ऊसाच्या निर्णयामुळे सर्व पीक कर्जदार शेतकऱ्यांचा समावेश होता. अनुदान वाटप नोव्हेंबर 2022 मध्ये सुरू झाले. पहिल्या टप्प्यात 1 लाख पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट निधी वितरित केला गेला आहे. आज असंचरित पैसे जमा व्हावेत. आता सर्वांनीच लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली असून प्रशासन आता एक पाऊल पुढे टाकत आहे. त्यामुळे उर्वरित पात्र शेतकऱ्यांना लोकसभेची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी प्रोत्साहनपर अनुदान मिळावे अशी अपेक्षा असे शेतकरी व्यक्त करत आहेत. त्याचबरोबर ते सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी जमा केला जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अधिवेशनात केली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. आता सध्या केलेल्या सादर यादीतील बहुतांश शेतकरी पात्र नसल्याचं सरकारचा निकष पूर्ण केल्याचा युक्तिदावा केला आहे. या वादामुळे 5,000 शेतकऱ्यांचे पात्र शेतकऱ्यांचे अनुदान हे रखडले गेले आहे.